जय महाकाली, नमो आदेश. मी गुरुवर्य मिथुन भाऊ सांगळे, गाव मानोरी, तालुका सिन्नर. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मी सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण बघणार आहोत की करणी, जादूटोणा, ब्लॅक मॅजिक, भानामती, चेडागोटा आणि स्मशानभूमी यासारख्या करणी बाधा आणि वेगवेगळ्या प्रकारची बंधने, अशा प्रकारची बाधा, करणी, ब्लॅक मॅजिक खरंच असते का, आणि जर असते तर याचे काय परिणाम घडून येतात हे आज आपण बघणार आहोत. चला तर आता आपण बघू करणी झालेल्या कुटुंबावर आणि करणी झालेल्या व्यक्तीवर काय परिणाम दिसून येतात. सर्वप्रथम घरामध्ये सतत चिडचिड होत राहते, एकमेकांवरती तोंड टाकाटाकी होत राहते, घरामध्ये कोणाचंच कोणासोबत पटत नाही, जुळत नाही, त्या घरामध्ये कसल्याही प्रकारची बरकत राहत नाही, म्हणजे अन्नपूर्णा माता आणि लक्ष्मी मातेचं वास्तव्य राहत नाही. घरामध्ये सतत चिडचिड चालू असते, आजारपण चालू राहते, कितीही दवाखाना केला तरी घरातील आजारपण जात नाही. लहान मुलं सतत आजारी होत राहतात, त्या घरामध्ये पैशाला पैसा लागत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या घरावरती, त्या कुटुंबावरती वास्तुबंधन केले जाते. हे बंधन घरावरती करण्यामागचा उद्देश म्हणजे त्या घरामध्ये सतत चिडचिडपणा चालू केला जातो आणि त्या घरातील लक्ष्मी बांधली जाते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या घरामध्ये धनधान्य टिकत नाही. अशा प्रकारे ज्या घरावरती किंवा एखाद्या कुटुंबातील व्यक्तीवरती करणी, ब्लॅक मॅजिक ज्या वेळेला केली जाते त्यावेळेला अशा काही गोष्टी, असे काही परिणाम दिसून येतात. तर आता आपण बघणार आहोत की धंद्यावरती, व्यवसायावरती किंवा तुमचं एखादे छोटेसे दुकान आहे त्या दुकानावरती करणी, ब्लॅक मॅजिक कशी केली जाते आणि त्याचे काय परिणाम घडून येतात. सर्वप्रथम म्हणजे तुमच्या व्यवसायावरती, धंद्यावरती लक्ष्मी बंधन टाकले जाते. तुमच्या धंद्यामधील, तुमच्या दुकानामधील, तुमच्या व्यवसायामधील लक्ष्मी बांधले जाते. कस्टमर लोक म्हणजेच गिऱ्हाईक लोक येण्याचे पूर्णपणे बंद केले जातात. त्या कस्टमर लोकांचे मनही वळवली जातात, म्हणजेच तुमच्या व्यवसायावरती पूर्णपणे बंधन टाकले जाते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे त्या धंद्यावरती, त्या व्यवसायावरती, त्या दुकानामध्ये मन लागत नाही. कंटाळा, सतत कंटाळा निर्माण होतो, सतत कंटाळा येत राहतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी तुमच्या दुकानामध्ये, धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये जी येणारी लक्ष्मी आहे ती पूर्णपणे बांधली जाते आणि सतत तुमची चिडचिड होत राहते. अशा प्रकारे तुमच्या धंद्यावरती, व्यवसायावरती ब्लॅक मॅजिक केल्याचे परिणाम दिसून येत असतात.
तर काही ठिकाणी शेतीवरती म्हणजे शेतजमिनीवरती सुद्धा बंधन केले जाते. तर शेतजमिनीवरती बंधन केले जर बंधन केले किंवा करणी ब्लॅक मॅजिक जर केली असेल तर ती कशी ओळखायची किंवा तिचे परिणाम काय होतात हे आता हे आता आपण बघणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे जे तुम्ही तुमच्या शेतजमिनीमध्ये पीक पाणी घेतात ते पीक पाणी कोणत्याही प्रकारे किंवा कसल्याही प्रकारे चांगले येत नाही. सतत पीक पाण्याचे मालाचे नुकसान होत राहते आणि ज्या वेळेला तुम्ही शेतजमिनीमध्ये कामासाठी धंद्यासाठी जातात त्यावेळेला तुमचे मन रमत नाही, कोणत्याही प्रकारचं काम शेतीमध्ये करूशी वाटत नाही आणि जे तुम्ही पीक पाणी उभे केले आहे त्या पीक पाण्यावरती रोगराई नासाडी चालू राहते. म्हणजेच तुमच्या शेतजमिनीला दोष लावला जातो आणि बंधन टाकले जाते. अशा प्रकारे तुमच्या शेतजमिनीवरती सुद्धा करणी आणि ब्लॅक मॅजिक केली जाते. तर काही ठिकाणी विवाह विवाह बंधन सुद्धा केले जाते. विवाह बंधन म्हणजे एखाद्या व्यक्तीची हळदीचे वस्त्र म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या हळदीचे कपडे किंवा हळदीच्या अंगावरील अक्षदा किंवा लग्नातील अक्षदा यावरती वेगवेगळ्या प्रकारे विधी केले जातात. म्हणजेच त्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनामध्ये काही ना काही सतत अडीअडचणी निर्माण होत राहतात, चिडचिड होत राहते, त्या दोघांचं कटत नाही एकमेकांसोबत आणि संतान प्राप्तीमध्ये सुद्धा भरपूर प्रकारच्या अडीअडचणी येत राहतात. कधी कधी काही वेळा झालेला विवाह सोहळा, विवाह संबंध हा तुटला सुद्धा जातो. प्रकारच्या विवाह बंधन जर टाकले तर अशा प्रकारच्या अडीअडचणी दिसून येत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी कधी संतती बंधन सुद्धा केलं जातं. तर संतती बंधन केल्यावरती मुलं बाळ होत नाही किंवा गर्भधारणा होत नाही, काही वेळा गर्भ राहत नाही, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संतती बंधन केल्यावरती परिणाम दिसून येत असतात. तर अशा बऱ्याच प्रकारची बंधने केली जातात, बऱ्याच प्रकारची करणी ब्लॅक मॅजिक केली जाते, वेगवेगळे याचे परिणाम दिसून येत असतात. जर अशा प्रकारचा त्रास जर तुमच्या कुटुंबाला किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला तुमच्या शेतजमिनीवरती किंवा एखाद्या व्यक्तीला विवाह जीवनामध्ये किंवा संतती प्राप्तीमध्ये जर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अडीअडचणी किंवा समस्या येत असतील, व्यवसायामध्ये धंद्या पाण्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या जर येत असतील तर एकदा महाकाली दरबाराला नक्की भेट द्या. तुमच्या प्रत्येक समस्येचे निवारण केले जाईल आणि तुमचे जर काही प्रश्न किंवा काही शंका असतील तर त्या सुद्धा सोडवल्या जातील. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आणि पत्ता दिलेला आहे, एकदा दरबाराला नक्की भेट द्या. जय महाकाली, नमो आदेश.